मित्रांनो, या ठिकाणी आपण आधुनिक पद्धतीने कांदा चाळ बांधलेली, जेणेकरून आपला कांदा हा आता खराब होण्याची शक्यता पूर्णपणे कमी असणार आहे. अशा प्रकारची आपण ही चाळ बांधलेली आहे. ही चाळ बांधण्याचं एकच कारण आहे की आपल्याला जो काही कांदा आहे मित्रांनो, जो काही आपल्याला 8 ते 9 महिने स्टोरेज करावा लागतो उन्हाळा कांदा, तो चांगल्या प्रमाणात आपल्याला स्टोरेज केला पाहिजे, जेणेकरून आपण जो काही उन्हाळा कांदा सुरुवातीला काढतो मित्रांनो, तर आपल्याला रेट भेटत नाही. ज्या टायमाला आपण कांदा स्टोरेज करू आणि जो आपण 3 ते 4 महिन्याच्या कालावधीने विकला जातो मित्रांनो स्टोरेज कांदा, त्याला आपल्याला रेट चांगल्या प्रमाणात भेटतं. तर कांदा साठवण्यासाठी आपण ही चाळ बांधलेली, तुम्ही या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता कशा प्रकारे चाळ साठवलेली, जेणेकरून आपल्याला जो काही कांदा आहे मित्रांनो, कांद्याला आपल्याला चारी साईडने हवा लागल्यावर कांदा हा खराब होत नाही आणि आपला कांदा कमीत कमी 7 ते 8 महिने चांगल्या प्रमाणात टिकवण्याचं क्षमता ठेवतो. तर अशा प्रकारची चाळ बांधलेली ह्या ठिकाणी आपण जे काही मित्रांनो बीम भरलेला आहे, हा ठिकाणी 2.5 फुटाचा खालून जमिनीपासून बीम भरलेला आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो वरती जी काही चाळीची हाईट घेतलेली मित्रांनो, पूर्णपणे आपण 6 फुटाची चाळीची हाईट घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण पूर्णपणे चाळीचं बांधकाम केलेलं आहे. सुरुवातीला आपण बांधकाम करताना मित्रांनो ही पहिली आपण एक चाळ बांधून घेतली होती कच्ची, त्यानंतर आपण पूर्णपणे पक्क्या प्रमाणात बांधलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे काही ट्रॉलीला हँडल राहतात ते हँडल आपण या ठिकाणी टाकलेले आहे आणि या ठिकाणी आपण ह्या चाळीला पूर्णपणे 5 दरवाजे ठेवलेले आहे, जेणेकरून आपल्याला जो काही कांदा साठवला जाणार आहे मित्रांनो या चाळीमध्ये, आपल्याला ज्या टायमाला कांदा लोड करायचं राहिलं ट्रॉलीमध्ये तर आपल्याला कांदा चांगल्या प्रमाणात बाहेर काढायला सोपा जाईल. अशा प्रमाणात तुम्ही खाली बघू शकता मित्रांनो, जमिनीपासून आपण 2.5 फूट याची हाईट घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी जे काही आपल्याला मेन दरवाजा बनवलेला आहे मित्रांनो, तर 2 मेन दरवाजे मित्रांनो, 3 आपण मध्यभागी टाकलेले आणि मध्ये आपण आल्यावर खाली बघू शकता साईडनी जाळी लावलेली आहे आणि मध्ये पट्ट्या टाकलेल्या आहे. तर आपली ही चाळ पूर्णपणे मित्रांनो खाली पट्ट्या टाकलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि खालून आपल्याला कांद्याला हवा लागणार आहे आणि वरून लागणार आहे आणि साईडनी पण लागणार आहे. अशा प्रमाणामध्ये याचं मधलं स्ट्रक्चर आहे. त्यानंतर मित्रांनो हे चाळीला सर्वसाधारण आपण नट बोल्टामध्ये फिटिंग केलेली पूर्णपणे आपण वेल्डिंगमध्ये केलेली नाही. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो या चाळीला आपण स्क्वेअर पाईप वापरलेला आहे. स्क्वेअर पाईप नंतर आपण अँगल वापरलेले आहे. अशा स्क्वेअर पाईप आणि अँगलमध्ये हिचं बांधकाम केलेलं आहे. आणि जे काही आपण पत्रावरती टाकलेलं आहे मित्रांनो, तो पत्रा आपण 14 फुटाचा पत्रा टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण एक सेंटरला गेट ठेवलेला आहे, तर या गेट आपल्याला इकडं सेंटरला उघडतील. त्यानंतर साईडला 2 गेट ठेवलेले, असे एकूण 5 गेट ह्या चाळीला ठेवलेले आहे. साधारणपणे ह्या चाळीला खर्च मित्रांनो आपल्या मटेरियलवर आहे, मटेरियल काय भाव भेटतं त्याच्यावर आहे. आपण स्क्वेअर पाईपाचे रेट काढले तर वेगळे भेटतात, त्यानंतर अँगलचे रेट वेगळे भेटतात. साधारणपणे ही चाळ आपल्याला पूर्णपणे 2 लाखामध्ये गेलेली पूर्णपणे या चाळीचं बजेट आपण पूर्णपणे 2 लाखात ही चाळ बांधकाम केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जे काही कारागिरांनी चांगल्या प्रमाणात याची मजुरी घेतलेली आहे आणि मजुरी आपण कारागिराला देऊन त्यांनी पूर्णपणे आपल्याला ही चाळ आजच्या रोजीला रेडी करून दिलेली आहे. तर जे काही मटेरियल मित्रांनो, मी ही पूर्णपणे खोल फिटिंगची चाळ बांधली होती, त्यानंतर या वर्षी पूर्णपणे नवीन चाळ ही केलेली आहे. हायजेच मटेरियलमध्ये आपण केलेले आहे. आणि जे काही पत्रे मित्रांनो, पत्रे तुम्ही बघू शकता चांगल्या प्रमाणात फिट केलेले आहे. मध्ये जे काही कट करून मध्ये ढाप्या टाकलेल्या आहे पत्र्यांमध्ये, जेणेकरून आपल्याला जे काही पाणीमध्ये आले नाही पाहिजे. पाणीमध्ये आलं तर आपला जे काही कांदा स्टोरेज केलेला राहील तो लवकरात लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे त्याच्यानंतर आपण जाळीची हाईट बघू शकता. जाळी आपण 6 फूट हाईटची वापरलेली आहे. आणि जी काही चाळीची आपल्याला जी काही कॅपॅसिटी आहे मित्रांनो, आपण साधारणपणे ह्या चाळीमध्ये 25 क्विंटलच्या 10 ट्रॉल्या बसू शकता मित्रांनो. म्हणजे आपल्याला 250 क्विंटल ह्या चाळीमध्ये माल पूर्णपणे बसू शकतो अशी क्षमता आहे. 250 क्विंटलच्या वर ह्या चाळीमध्ये माल बसणार नाही मित्रांनो, कारण की जी कॅपॅसिटी तेवढी आहे आणि गट्टूवर आपण बांधकाम केलेले आहे. जे काही बीम आहे मित्रांनो, बीम तेवढ्या प्रमाणात आपल्याला दम धरू शकता अशा प्रमाणात त्याची कॅपॅसिटी या चाळीची 250 क्विंटल कॅपॅसिटी आहे मित्रांनो. साधारणपणे तुम्ही 25 क्विंटलच्या 10 ट्रॉल्या आपल्या जे काही ट्रॅक्टरच्या त्या ते साठवू शकता. त्यानंतर आपण जे काही तुम्ही बघू शकता या ठिकाणी रॉडमध्ये पूर्ण पॅक केलेली आहे आणि जे काही स्क्वेअर पाईप आणि अँगल वापरलेले, हा स्क्वेअर पाईप वापरलेला आहे पूर्णपणे वर, आणि जो काही साईडचा सपोर्ट आहे मित्रांनो तो अँगल वापरलेला आहे. अशा प्रमाणामध्ये आपण हे बांधकाम केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही चाळ बांधणार असाल मित्रांनो तर अशा प्रमाणात चाळ आपण का बांधलेली ते याचा आजच्या रोजीला आपण सांगितलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ह्या चाळीचा चांगल्या प्रमाणात फायदा होईल, आपला कांदा चांगल्या प्रमाणात टिकल आणि जो काही कमी भावात कांदा विकतो मित्रांनो, नंतर आपल्याला रेट चांगल्या प्रमाणात येतात, आपल्याला जो काही कांद्याचे जे काही नंतर मार्केटला रेट चांगल्या प्रमाणात भेटेल अशी चाळ आपण बांधलेली आहे. आपण भरपूर चाळी बघितली असेल, तुम्ही अशी चाळ बांधलेली असेल किंवा बघितली असेल तर मला कमेंट करा. आणि ही चाळीची जी काही रुंदी मित्रांनो ही आपण 4 फूट ठेवलेली आहे. त्यानंतर ह्या चाळीची पूर्णपणे लांबी आपण 50 फूट ठेवलेली, म्हणजे 4 बाय 50ची आपण पूर्णपणे चाळ बांधलेली आहे. 4 फूट चाळीची रुंदी 50 फूट लांबी ठेवलेली, अशा प्रमाणामध्ये आपण ही पूर्णपणे चाळ बांधलेली आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो या ठिकाणी आपण जे काही चाळीचं पूर्णपणे स्ट्रक्चर उभं केलं होतं मित्रांनो, तर हे स्ट्रक्चर पूर्णपणे खोल फिटिंगचं उभं केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला नंतर खोल फिटिंग करता येईल. आणि हा आपण जो काही गेट ठेवलेला होता, त्याच्यानंतर मित्रांनो आपण जो काही बाहेरून येतो तो बाहेरून तुम्ही बघू शकता आपल्याला चाळ अशा प्रमाणात दिसती. अशा प्रमाणामध्ये आपण पूर्णपणे चाळीचं बांधकाम केलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार होतो का आपण जे काही 250 क्विंटलची चाळ बांधलेली आहे मित्रांनो आपली बीमवर, तर ती अशा प्रमाणात बांधलेली. ह्या ठिकाणी आपण छोटाले दरवाजे ठेवलेले, तुम्ही बघू शकता. हे ठिकाणी एक दरवाजा आपण दाखवू शकतो, असा दरवाजा आहे मित्रांनो. हा काही जो काही आपला माल साठवला जाईल तो याच्यातून काढला जाईल कांदा. अशा प्रमाणामध्ये पूर्णपणे बांधकाम केलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून जे कांदा उत्पादक शेतकरी त्यांना कळेल का चाळ कशा प्रमाणात बांधलेली आणि तुम्ही चाळ कशा प्रमाणात बांधलेली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.